नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
प्रभाग क्रमांक 4, ऐरोली विधानसभेमधला प्रभाग क्रमांक 4. या प्रभाग 4 मध्ये महाविकास आघाडीचे 4 उमेदवार उभे आहेत. त्या चारीपैकी एक जे आता माझ्या समोर आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून, युवक युवा नेते म्हणून ज्यांना आज ओळखलं जातं असे निलेश बाणखेले या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल की या निवडणुकीमध्ये आता जे आघाडी बिघाडी वगैरे वगैरे जे काय प्रकार झाले, आज तुल्यबळ समोरचे पक्ष आहेत जे आज पैशाच्या ताकदीवर ते आज ते निवडणुका लढवत आहेत, परंतु आपण एक सर्वसामान्य कुटुंबातले आहात. अनेक आता तुम्ही लहानपणापासून तुम्हाला राजकारणाची समाजकारणाची आवड आहे. आता तुमच्यावरती पुन्हा एकदा पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे, ती तुम्ही मतदारांपर्यंत कशा पद्धतीने तुम्ही जाण्याचा प्रयत्न करता?
नक्कीच, धन्यवाद. प्रभाग क्रमांक 4 मधून आणि ड मधून मला उमेदवारी मिळालेली आहे. प्रथमतः सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे, सन्मान्य शरद पवार साहेबांचे आणि काँग्रेसचे आभार. उमेदवारी देण्याचं कारण असे, इथं खूप ताकदीवर लोक आहेत, त्यांनी काम केलं असेल नसेल केलं मला माहित नाही, मी कसं काम करेन. कारण ऐरोली नगरामध्ये कोरोनामध्ये दत्त मंदिर असू दे आपलं 17 मधलं, ते बंद होतं, ते उघडायचं काम आम्ही केलं. रेल्वे ऐरोलीत थांबत नव्हती, ती डायरेक्ट दिघ्याला थांबायची, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करून रेल्वे ऐरोलीत थांबवायचा प्रयत्न केला. शाळेमध्ये फी वाढ होती, ते फी वाढ भयानक म्हणून संतोष जाधव आणि मी 4 दिवस उपोषणाला होतो. रोडचे आंदोलन असो, शाळेचे असो, MSEB चे लाईट बिल जास्त येते, ते लाईट बिल जास्त येत असल्यामुळं त्या MSEB ला आम्ही लॉक लावलं होतं. पेट्रोल डिझेल तुम्हाला तर माहित असेल, पेट्रोल डिझेल महाग झालं होतं, त्या संदर्भामध्ये सेक्टर 5 ला आपण आंदोलन केलं. असे विविध आंदोलन आहेत. आंदोलनाचा पाढा वाचला. बालमाता रुग्णालय जिथं लहान मुलांचा जन्म होतो तिथं काही लहान मुलं जे बोलतात ना डिलिव्हरीच्या टायमिंगला जाताना एक ऑफ झालं, त्याच्यासाठी महापालिकेत आंदोलन केलं. असे सगळे प्रकारचे आंदोलन तुम्ही बघितले. कोरोनामध्ये विशेष म्हणजे जिल्हा वाईज टोल नाका आम्ही दोनदा अडवला, तोडफोड केली, त्याच्यात आमच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
आता मी <clears throat> कसा आहे बसल्या काही बिल्डिंग आम्ही फिरतोय, त्याच्यासाठी <clears throat> Maharashtra Nirman Sena Uddhav Balasaheb Thackeray यांचे प्रथमतः आभारच आहे, शरद पवारांचे बी आभार आहे. पण मला एवढंच सांगायचे, जनतेने जेव्हा जेव्हा आम्हाला बोलावलं तेव्हा तेव्हा आम्ही हजर राहू. <clears throat> Water gutter मटर हे तर सगळीच नगरसेवक बोलतात आणि हे पूर्वीपासून चालू आहे, हे काय नवीन नाहीये. <clears throat> आपल्याला काय करायचंय काय नाही त्याच्यासाठी आम्ही नवीन लोकांना काय लागणार आहे, तरुण लोकांना रोजगार काय लागणार आहे, शिक्षकांना शिक्षणाबद्दल, फी वाढीबद्दल <clears throat> फक्त फक्त महाराष्ट्र निर्माण सेनेलाच लोक घाबरतात.
तुम्ही आंदोलनं केली हे सांगितले, परंतु आता तुम्हाला पक्षाने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. तुमचा या ठिकाणचा आता वचननामा काय असेल की जेणेकरून आज जनता ही सुज्ञ झालेली आहे. जनता आज म्हणते की का मतदान करायचं, कारण जर आता जर राजकारणाचा जर माहोल पाहिला तर लोक मतदानात सुद्धा उतरतील असंही या ठिकाणी शंका निर्माण झालेली आहे. तर ते तुम्ही त्यांना कशा पद्धतीने तुमचा वचननामा असेल, तुम्ही त्यांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स कराल जेणेकरून आजचा युवा वर्ग असेल, ज्येष्ठ असेल, अशा सर्वांनी मतदान चांगल्या उमेदवाराला दिलं पाहिजे तरच आपली लोकशाही टिकू शकेल असंही अनेकांचं मत आहे. तुम्ही उमेदवार म्हणून काय सांगाल?
नक्कीच मी तर प्रथमतः असं सांगेन, मत हे द्यायलाच पाहिजे, हा आपला अधिकार आहे, संविधानाचा अधिकार आहे. आणि तरुण लोकांनी आणि काही लोकांना वाटत असेल टीव्हीवरती बघून की मतदान का करावा, त्यांचा प्रश्न एकदम बरोबर आहे. विकत सरळ सरळ विकत घेतायत आणि उमेदवार निवडून आणतात, मग त्याचा अर्थ काय झाला? मग लोकशाही आहे का आपल्या या देशात? याच्यासाठी सन्मान्य राजसाहेब राज आणि उद्धव साहेब वन वन करतायत, जनतेला आव्हान करतायत की पैशाला तुम्ही बळी पडू नका. आणि ताकदवर ही जी माणसं आहेत केंद्रात आणि राज्यात, मला बी त्यांना विनंती की लोकशाही संपवू नका, संविधान संपवू नका. आणि पगड जातीचे अ ब क ड जे दिले आपल्याला, या सगळ्या समाजाला एकत्र घेण्यासाठी, समाजासाठी अ ब क म्हणजे ओबीसी असेल, ST असेल, NT असेल, ओपन असेल, हे कशासाठी ठेवलं तर याच्यासाठी हा प्रभाग तयार केलाय आणि हा प्रभाग खूप सोपा आहे. म्हणून माझं प्रथमतः आव्हान आहे जनतेला, मतदान करा आणि चांगल्या उमेदवाराला मत द्या की जो स्वच्छ आहे. या प्रभागामध्ये कधी कुणाची घरं बांधताना कुणाला काही त्रास दिला नाही, शिक्षणाच्या बाबतीत कधी त्यांना कुणाला अडचण आली तिथं उभा राहिला व्यक्ती, आणि या अशा लोकांना तुम्ही नक्कीच मत द्या. प्रथमतः लोकांना आता स्वतःचं घर सोडून काही नाहीये, फक्त घराच्या बाहेर आल्यावर स्वच्छता पाहिजे, चांगलं गार्डन पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे, चांगलं आरोग्य. आज हॉस्पिटलचा विषय म्हणला तर भयानक आहे. बोलतात ना, आपली आज प्रॉपर्टी विकायला लागेल, कुणाचे मिस्टर मुलगा ऍडमिट झाला तर गळ्यातले लेडीजचं मंगळसूत्र घाण ठेवायला लागतं, एवढं महाग हॉस्पिटल झालं. तर शासनाने आणि आमचं बी विनंती आहे की महाविकास आघाडीला की हॉस्पिटलला न कुठेतरी आळा बसला पाहिजे. हे जे बोलतात ना, सर्दी खोकल्याला बी 2-2, 1.5-1.5 लाख होत असेल तर अशा गोष्टींवर महाराष्ट्र नक्कीच त्याच्यावर विचार करेल.
त्यांनी सांगितलं की आज तुम्ही बघताय की नागरिकांच्या समस्या काय आहेत, तर नागरिकांच्या समस्या ह्या आता रुग्णालयाच्या बाबतीत जास्त आहेत, शिक्षणाच्या बाबतीत पण तेवढ्याच आहेत. शिक्षण घेतलं पाहिजे, उच्च शिक्षित झाले पाहिजेत असं म्हटलं जातं. पण आजचा सर्वसामान्य मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत ते मोठे होऊ शकतील का? तर त्यासाठी तुम्हाला या ज्या काय खाजगी शाळा असतील, रुग्णालय असतील, यांचे फीज कमी झाल्या पाहिजेत किंवा शासनाच्या माध्यमातून त्या चालू केल्या पाहिजेत, असंही त्यांनी एक उमेदवार या नात्याने या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.